Good morning everyone. आज आपण पाहणार आहोत प्रकरण आठव्याचे स्वाध्याय. पहा, प्रकरण आठवे आपण अभ्यासलेले आहे. आज आपण या स प्रश्नोत्तरांची चर्चा करूया. आपली अस्थिसंस्था आणि त्वचा. पहिला प्रश्न, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहा, अ ज्या ठिकाणी दोन किंवा दोनपेक्षा जास्त हाडे जोडलेली असतात त्या जोडणीला टिंबटिंब म्हणतात. पहा मुलांनो, या ठिकाणी जोडलेली म्हणजे सांधलेली या शब्दावरूनच लक्षात ठेवायचं आहे. सांधलेली म्हणजे सांधा, त्या जोडणीला काय म्हणतात? सांधा. ठीक आहे. दुसरं पहा, बाह्य त्वचेच्या थरांमधील पेशीत टिंबटिंब नावाचे रंगद्रव्य असते, ज्यावर आपल्या स्किनचा कलर किंवा केसांचा कलर डिपेंड असतो, तर ते रंगद्रव्य आहे मेलॅनिन. ओके, मेलॅनिन. त्यानंतर ही पहा, मानवी त्वचेचे टिंबटिंब व टिंबटिंब हे दोन थर आहेत. आपली जी स्किन आहे, आपण जी वर आपण जी पाहू शकतो त्याला म्हणायचं बाह्य त्वचा, आणि दुसरी दुसरं जे लेअर आहे ते आहे अंतस्थ त्वचा. त्यानंतर ई पहा, मानवी अस्थिसंस्था टिंबटिंब भागात विभागली जाते, तर दोन विभागामध्ये. ठीक आहे, अक्षीय सांधा आणि उपांग सांगाडा हे असे दोन त्याचे विभाग केलेले आहेत. प्रश्न दुसरा, सांगा मी कोणाशी जोडी लावू? तर अ गटामध्ये सांध्यांचे प्रकार दिलेले आहेत आणि ब गटामध्ये हे सांधे कुठे आहेत हे दिलेले आहेत. पहा, पहिलं काय म्हटलेलं आहे? उखळीचा सांधा. उखळीचा सांधा कुठं आहे? तर गुडघ्यामध्ये. उखळीचा सांधा सॉरी कुठे आहे? खांदा जो आहे आपला शोल्डर, तर या शोल्डरमध्ये आहे उखळीचा सांधा. त्यानंतर बिजागरीचा सांधा, जो एकशे ऐंशी कोनातूनच ज्याची मुवमेंट होते, तर तो आहे गुडघा. आपण गुडघा फक्त बॅक साईडला आपण मुवमेंट करू शकतो, म्हणून गुडघ्यात आणि आपल्या हाताच्या कोपऱ्यामध्ये जो आपण एकशे ऐंशी अंशामध्ये समोरच्या साईडला आपण त्याची हालचाल करू शकतो. पण इथं ब गटामध्ये गुडघाच दिलेला आहे, कोपरा नाही, म्हणून आपण गुडघा लिहायचं उत्तर. त्यानंतर आहे सरकता सांधा, एकच ऑप्शन राहिलेला आहे मनगट. हाडे एकमेकांवरून सरकतात, तर ते आहे मनगट. ओके, पुढे पहा, तुम्ही मनगटाची जर हालचाल केली, गोलाकार फिरवलं तर आपल्याला ही हाडे सरकताना दिसतात. तिसरं पहा, प्रश्न नीट वाचायचा आहे, चूक की बरोबर ते लिहा. जर वाक्य चुकीचे असेल तर दुरुस्त करून लिहा. पहा, अ हाडांची रचना मऊ मृदू असते. हाडांची रचना मऊ आहे का मुलांनो? मृदू आहे का? नाही, म्हणजे हे वाक्य कसं झालं? चूक. मग बरोबर काय आहे? तर हाडांची रचना ही कठीण असते. ठीक आहे. ब मानवी अस्थिसंस्था शरीरातील आंतरिंद्रियांचे रक्षण करते. करते ना, आपल्या मेंदूचे, हृदयाचे अस्थिसंस्था ही रक्षण करते, म्हणून हे आहे बरोबर. त्यानंतर पहा प्रश्न चौथा. या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत. त्या पर्यायामध्ये जो पर्याय योग्य वाटेल त्या बॉक्समध्ये आपल्याला टिक मार्क करायचं आहे. हो, शरीराला आकार देणारी संस्था म्हणजे कोणती संस्था? अस्थि संस्था. इथं तुमचं टिक मार्क येईल. त्यानंतर ब पहा, पायांची व हातां हातांची बोटे यात टिंबटिंब प्रकारचा सांधा असतो. आपण बोटं बोटांची हालचाल एकाच दिशेने करतो, पायांची बोटे एकाच दिशेने हालचाल करतो म्हणजे एकशे ऐंशी कोनातून, म्हणून ते सांधा आहे तो बिजागरीचा सांधा. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा पाहूयात. इथं डिस्कशन करूयात आपण. ऐकायचं आहे व्यवस्थित उत्तर आणि तुम्हाला तसं लेखन करायचं आहे. पहा, खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. छान वाटतं की नाही तुमच्या शब्दात म्हटल्यानंतर, परंतु ते विज्ञानाला धरून लिहायचं आहे. ठीक आहे. अ, तुमच्या शरीरातील त्वचा कोणकोणती कार्य करते? या ठिकाणी आपल्या त्वचेमध्ये त्वचेचे कार्य जे आहे ते इथं सरळ सरळ आपल्याला दिलेलं आहे, ते आपण इथं लिहिणार आहोत. पहा, त्वचेची कार्ये साधारण सत्तावन्न अठ्ठावन्न पानावर हे आहे. या ठिकाणी पेज नंबर वेगळं येतं पी डी एफला, तुमचं बुकचं पेज नंबर वेगळं आहे, सो मी सत्तावन्न अठ्ठावन्न म्हणू लागले. त्वचेची कार्य इथं लिहून ठेवलेलं आहे मुलांना. शरीराच्या अंतरंगाचे जसे स्नायू, हाडे, इंद्रिय संस्था यांचे रक्षण करते. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये आर्द्रता राखून ठेवण्याचे कार्य करते. ड जीवनसत्वाची निर्मिती आपल्या स्किनवरच होत असते. त्यानंतर आपल्या शरीरामधून घाम बाहेर टाकणे आणि शरीरातील तापमान नियंत्रण ठेवण्याचे कार्य त्वचा करते. उष्णता, थंडी, ऊन यापासून सुद्धा रक्षण आपले स्किनमुळेच होत असते. आलं लक्षात? त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. तुमच्या शरीराची हाडे मजबूत व निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय काय कराल? काय कराल तुम्ही? पहिल्यांदा तुम्हाला बॅलन्स्ड डाएट घ्यावा लागेल. म्हणजेच आमच्या आपल्या शरीराची हाडे मजबूत राहण्यासाठी आपण संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. योग्य आहार, संतुलित आहार. मग संतुलित आहार म्हणजे त्यात कोण कोणाचा समावेश पाहिजे? कॅल्शियमयुक्त फळे, भाज्या, दूध, त्यानंतर दुधापासून बनवले जाणारे पदार्थ म्हणजेच दुग्धजन्य पदार्थ यांचा आहारात समावेश असावा. मग नुसतं आहार घेतलं तर आपले हाडे मजबूत निरोगी राहतात असं नाही, त्याचबरोबर आपल्याला नियमित व्यायाम, चलनवलन म्हणजेच व्यायाम जर आपण केलं तर आपली हाडे मजबूत राहणार आहेत. ठीक आहे. पुढे पहा, मानवी अस्थि संस्थेची कार्ये कोणती? पाहूयात आपण मानवी अस्थि संस्था काय करते.
पहा, पहिलं प्रकरण स्टार्ट झालं की मग यामध्ये पहा या ठिकाणी हाडांमुळे आपल्या शरीराला सेप मिळतो. आपल्या शरीरामध्ये जे हाडांचे प्रकार आहेत, चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे, त्यानंतर लांब हाडे, या हाडांमुळे तरी आपल्या शरीराला एक आधार मिळतो. पहा, शरीराला निश्चित आधार देणारे, तसेच तसेच आपल्या शरीराची नाजूक इंद्रियांचे रक्षण करणारी संस्था म्हणजे ही अस्थि संस्था. यामुळे आपल्या शरीराला आधार हा मिळतो. आपल्या शरीराला आकारसुद्धा देण्याचं कार्य ही अस्थि संस्था करीत असते. आलं लक्षात? त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहूयात. कोणता आहे पुढचा प्रश्न? पहा या ठिकाणी. हा पहा, आपल्या शरीराची हाडे मोडण्याची कारणे सांगा. कशामुळे हाड मोडते? आपण जेव्हा खेळतो, खेळत असताना आपण पडलं की अपघात होतो आणि अपघात झाला की शरीराची हाडेही मोडतात. म्हणून खेळत असताना आपण सांभाळून खेळणे, सायकल चालवताना तुम्ही पडता, दुखापत होते आणि आपले हाड हे मोडते. धडपडणे, आपटणे यामुळे हाडे मोडतात, ही कारणे आहेत. त्यानंतर पहा, हाडांचे प्रकार किती व कोणते? किती आहेत हाडांचे प्रकार आपण अभ्यासलेले आहे? चार. हाडांचे प्रकार चार आहेत. चपटी हाडे तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे. चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे आणि लांब हाडे. ठीक आहे. त्यानंतर पहा प्रश्न सहावा आपण चर्चा करतोय. अगदी सोपी उत्तर आहेत. तुम्हाला जर कन्सेप्ट क्लिअर झाली असेल तर काहीही अडचण येणार नाही. पहा काय म्हटलेलं आहे प्रश्न सहावा, काय होईल ते सांगा. अ जर आपल्या शरीरामध्ये हाडांचे सांधे नसले तर. आता पहा, सांधे दोन हाडा दोन किंवा अधिक हाडं जिथं जोडली जातात त्यांना आपण म्हणतो सांधे. आणि सांधा सांधे असल्यामुळे सांधा असल्यामुळे आपल्याला हालचाल करणे काय होते, हे सोपे जाते. शरीराची आपल्या हालचाल होते. म्हणजेच काय, जर हा सांधे जर नसतील तर आपल्या शरीराची हालचाल होणार नाही. ठीक आहे, उपांगाच्या हाडांची हालचाल होणार नाही. त्यानंतर आ पहा, आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नावाचे रंगद्रव्य जर नसेल तर. पहा, हा मेलॅनिन हा रंगद्रव्यामुळे आपल्याला आपल्या त्वचेचे रक्षण होते. त्याचप्रमाणे आपल्या त्वचेला वैशिष्ट्यपूर्ण असा रंग मेलॅनिनमुळेच आपल्याला मिळतो. जर आपल्या त्वचेमध्ये मेलॅनिन नसेल तर आपण पांढरे फटक दिसू आणि आपल्या त्वचेचे आणि त्वचेच्या आतील भागाचे अतिनील सूर्याच्या अतिनील किरणापासून संरक्षण केले जाते. मेलॅनिनमुळे आपल्याला रंग प्राप्त होतो. मेलॅनिनमुळे विशिष्ट रंगाची प्राप्त होतो. त्यानंतर आपल्या त्वचेमध्ये त्वचेचे जे आत त्वचेच्या आतील जी स्किन आहे, थर आहे, त्या थराचे सूर्याच्या अतिनील किरणापासून रक्षण केले जाते. त्याचप्रमाणे थंडी, वारा, उष्णता यापासून सुद्धा रक्षण केले जाते. ही पहा, आपल्या शरीरातील मणक्याच्या तेहतीस हाडांच्या साखळीऐवजी, प्रश्न नीट वाचा, जे तेहतीस जी हाडे आहेत त्या साख त्या मणक्यांऐवजी जर एकच सलग हाड असते तर, असं म्हटलेलं आहे. काय झालं असं एकच सलग हाड असते तर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये अनेक कृती कराव्या लागतात. बसणे, उठणे, हालचाल करणे, मुवमेंट करणे, हो ना. मग ही मुवमेंट जी आहे ही मुवमेंट होण्यासाठी हे तेहतीस हाडांची जी साखळी आहे त्याचा उपयोग होत असतो. आणि ही जर साखळी नसती तर आपल्या विविध हालचाली झाल्या नसत्या, आपल्याला विविध हालचाली करून कामे करता आली नसती. आलं लक्षात? त्यानंतर प्रश्न सातवा पहा, आकृती काढा. सांध्यांचे विविध प्रकार आहेत आपल्याकडे, ठीक आहे. त्यानंतर आ त्वचेची रचना तुमच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. बिजागरीचा सांधा असेल, सरकता सांधा असेल, याची तुम्हाला आकृती पुस्तकात पाहून काढता येईल. आता तुम्हाला हे प्रश्नोत्तरे व्यवस्थित अजून एकदा अभ्यासून ऐकून चर्चेने चर्चा केलेली आहे आणि तुम्ही मिनिंग करून घेऊन लिहिणार आहात.